गुरुदेव डेअरी बोल अनुभवाचे आधी केले मग सांगितले. आपल्या परभणी हिंगोलीच्या ग्रुपवर एक व्हिडिओ होता छोटासा, एक म्हैस आणि एक मेटल डिटेक्टर खाली असा पोटाखाली लावला होता, तो वाजत होता. काही लोकांनी विचारलं की बाबा हे काय आहे, तर ते काही नाही, एक मेटल डिटेक्टर आहे, असं गोल इलेक्ट्रॉनिक मशीन आहे, त्याला बॅटरी असते, बॅटरीवर ते चालतं आणि ते ते मेटल डिटेक्टर असं गोल, आपलं कसं बास्केटबॉलची जशी बॅट असते का अशी गोल, तसं ते हातात हँडल असतं आणि पुढं गोल असतं आणि ती मेटल डिटेक्टर अशा पोटावरून फिरवलं तर ते जर गाईच्या म्हशीच्या पोटामध्ये जिथं पत्रा, खिळा, धातू काही असू द्या, ते वाजतं. मी बऱ्याच वेळा त्या आमच्याकडं आमच्या डॉक्टरकडं आहे ते मेटल डिटेक्टर, ते मेटल डिटेक्टर असं गाईच्या पोटाखालून फिरवायचं, गाईच्या पोटापासून असं धरून फिरवायचं आणि ते मेटल डिटेक्टर वाजलं की त्याच्यात खात्री होती की याच्यामध्ये फॉरेन बॉडीची केस आहे. फॉरेन बॉडी म्हणजे बाहेरून पदार्थ. काही वेळेस गाईच्या पोटामध्ये पशुखाद्यातून, वैरणीतून आपल्या कुट्टीचा नट वगैरे, पिंडीतला एखादा नट वगैरे पिंडीतला अशा प्रकारचं जाऊ शकतो. ते गिळत जनावराचं कसं असते, टाकलेलं वस्तू पटापटापटा गिळतात, ते काय चावत नाहीत आणि नंतर रवंथ करतात, मग ते रवंतमध्ये बाहेर येत नाही, ते पोटामध्ये जाऊन बसतं आहे. आणि मग अशी वस्तू जर खाल्ली तर ती गाय किंवा म्हैस अशी खराब होत जाते, दुबळी होत जाते, तिचं खाद्य कमी होतं, पचन कमी होतं आणि तिचे वारंवार पोट फुगतं आणि दूध कमी येतं, माजावर येत नाही, लागू जात नाही. मग लगेच लक्षात येतं. याचं मुख्य लक्षण लक्षात घ्यायचं, जी तिची पाठीवरची नाळ आहे ती प्लेन न होता शेवग्याची शेंगेसारखी अशी कमी जास्त कमी जास्त, शेवग्याची शेंग कशी असती तशी होती, तशी झाली की निश्चित समजायची की हिच्या पोटामध्ये काहीतरी गेलेलं आहे. हा मेटल डिटेक्टर फक्त धातू सांगतो, प्लॅस्टिक सांगत नाही. प्लॅस्टिकनं काय होतं, पोटं फुगतात, पचन होत नाही, रवंथ कमी होतं आणि सतत अधूनमधून पोट फुगत राहतं. पण मेटल डिटेक्टरने प्लॅस्टिक दिसत नाही. याच्यातला सर्वात सोपा उपाय म्हणजे ऑपरेशन आहे. गळलिंबू, इडलिंबू, अमुक तमुक त्यानं पाणी होतं, हे नव्हतं, काहीही होत नाही. माझा अनुभव आहे. मी माझ्या गोठ्यामध्ये जवळजवळ आजतापर्यंत एक पाच वर्षामध्ये दहा ऑपरेशन केलेत, एखादं दुसरं एखादं दुसरं. मग पुन्हा काय केलं तर आपल्या ज्या पशुखाद्याला लोहचुंबक बसवून टाकली आणि त्याच्यातून तो पत्रा खिळा जो काय जायचा तो त्याच्या चुंबकाला अडकतो आणि पुढं जात नाही. आणि आता जे पशुखाद्य मी का चालू केले, माझं नैसर्गिक पशु आहार आहे तो संपूर्ण गाळून आणि मेटल डिटेक्टरमधून येत असल्यामुळं आता ते जात नाही. परंतु कुटीतून एखादा नट, एखादा बोल्ट कुठं जाऊ शकतो आणि तसे गेल्यास त्याचं ऑपरेशन करणे हे गरजेचं आहे. त्याने जे दाखवलं आहे मेटल डिटेक्टर म्हणायचं त्याला, तो असलेलं धातू आपल्याला डिटेक्ट करतो, म्हणजे दाखवतो आणि त्यावेळेस तो आवाज येतो, चुई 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 चुई. जेवढं मोठं असेल तेवढा जास्त आवाज येतो, छोटा असेल तेवढा छोटा आवाज येतो. आणि मग ते डॉक्टर येतात. आमच्याकडे सोलापूरचे एक डॉक्टर आहेत, तज्ज्ञ doctor Kamble, Baban Kamble, retired doctor आहेत ते, ते रिटायर झाले. त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी आठ हजार ऑपरेशन केलीत. किती? आठ हजार गायींना जीवदान दिले. माझ्याकडे दहा गाईला ऑपरेशन झालं, एकही गाय दगावली नाही. ह्या ऑपरेशनमध्ये गाय दगावत नाही, गाय मरत नाही. सरळ साधारण पोट फाडतात, चार पडदे असतात, फाडतात, हात घालून काढतात, ते सर्व चारवट निघलं जातं आणि मग हातात लोहचुंबक घेतात आणि आत फिरवतात रुमेंटरमध्ये, सगळ्या चारी पोटामध्ये फिरून बघतात. आणि जे मधल्या पोटामध्ये खरंपट्टी बसलेलं असतं, रवंताकडं खा मागच्या पोटामध्ये येत नाही आणि ते निघालेलं निघतं आहे बरोबर, हात असं घालतात, लोहचुंबक त्यात टाकतात आणि लोहचुंबकाला चिटकून ते काय असेल ती माती, खडे, खीस काय येईल ते बाहेर येतं आणि ते काढून वरचं शिवून टाकतात आणि आठ दिवसामध्ये गाय रिकवर होते. जखमेवर फक्त माशी बसू द्यायची नाही, जखमेला मलम आयोडीन वगैरे लावतात, तीन चार दिवस पेनिसिलिन देतात आणि अशा पद्धतीचं सोपं ऑपरेशन आहे ते. चार दिवस सतत चार पाच पेनिसिलिन दिली, डायकेटिसिन एस दिली की विषय संपला. रुमेंटन चालू होतं आहे, त्यातली घाण निघून जाते, त्यातले न नटबोल्ट निघतात आणि मग ते ऑपरेशन सक्सेस होते. कधीही शंभर टक्के सक्सेस ऑपरेटिव्ह ऑपरेशन आहे, ह्याला घाबरायचं काही काम नाही. आणि ते मेटल डिटेक्टरने ते काढलं जातं आहे, अगोदर डि बघितलं जातं आहे आणि मग ऑपरेशन करून ते काढलं जातं आहे. याच्यामध्ये प्रिव्हेन्शन काय घ्यावं लागते, जनावराच्या खाद्यामध्ये, जनावराच्या वैरणीमध्ये नटबोल्ट न जाऊ देणं हाही काळजी घ्यावी लागते. पशुखाद्यामध्ये सुद्धा जाऊ शकतं. कालवताना आपला जो खोऱ्या असतो त्याला जर आपण लोहचुंबक बसवलं तरी पण त्यात त्याला चिटकून येतं आणि चाऱ्यामधनं गेलं तर क्वचित प्रसंगी चुरून चुकून जाऊ शकतं. गेल्यास असं ऑपरेशन करायचं. तेवढ्यासाठी गाय विकायची नाही आणि घाबरून जायचंही कारण नाही. मीटर डिटेक्टर आहे, तो वापरू शकता आणि वापरल्यानंतर तुम्हाला दिसतंय आणि आपण दिसल्यानंतर ते ऑपरेशन करावं आणि आपलं पशुधन वाचवावं. भेटूया पुढच्या भागामध्ये.